मराठी ते धडक ते धडक सांगता येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचास होणे हा मूळ व्याध्य नाही ना, ना। मिळवा कायमचा आराम तोही एका दिवसात वेदनारहित रहित विना टाका मुळव्यातीवर औषधोपचारा लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विटातील पहिले हॉस्पिटल डॉक्टर बनगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस सी स्टँडच्या बाजूला खानापूर रोड विटा केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा कारचे जिओ मराठी न्यूज ग्राहकांनो आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे तेही अगदी कमीत कमी खर्चात मेकॅनिकल सर्व्हिस जेन्युइनल स्पेयर पार्ट ॲक्सिडेंट मधील इन्शुरन्सची कामे कॉम्प्युटर स्कॅनिंग अलायमेंट आणि बॅलेन्सिंग दर्शदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीज साठी आजच रेवा मोटर्स अँड सर्विसेसला भेट द्या पत्ता न्यू मयूर टाइल्स सवळ कराड रोड विटा संपर्क आपल्या स्क्रीनवर काँग्रेसचे नेते विशाल दादा पाटील यांचा अखंड जिल्हाभर मॅरेथॉन दौरा सुरू झालाय लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशाल दादांनी खानापूर तालुक्यातील लोकांच्या गाठी भेटी सुरू केल्या भाळवणी लेंगरे गटाचा दौरा करून विशाल दादांनी विटास पत्रकार परिषद घेतलीय या पत्रकार परिषदेत दादा पाटील यांनी खासदार संजय काका पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडलंय सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका हे अयशस्वी ठरले आहेत त्यामुळे लोकांनी आम्हाला सांगितले आहे की यंदा तुम्हालाच निवडून देणार अशी टीका करत काँग्रेसचे युवा नेते दादा पाटील यांनी निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज केली आहे यावेळी विठ्ठलराव साळुंखे गजानन सुतार नंदकुमार पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित राहिलेत सुवर्णभिषी योजनेसाठी आज संपर्क करा साहिश वदास कटरे सराफ पत्ता सराफपेठ बिटा संपर्क आपल्या स्क्रीनवर भारतात लोकसभेच्या निवडणुकी येत्या सहा महिन्याच्या आत होतील अशी परिस्थिती आहे महाविकास आघाडी म्हणजे भारतात इंडिया आघाड़ी अशी स्थापन झालेली आहे आणि सर्व घटक पक्षांच्या माध्यमात जास्तीत जास्त ठिकाणी एकच उमेदवार द्यायचा निर्णय या आघाडीच्या प्राथमिक सर्व बैठकीत ठरलेला आहे आमच्या पक्षाच्या ज्येष्ठांशी आणि आमच्या जिल्ह्यात काँग्रेसचे आमचे नेते बाळासाहेब विश्वित कदम यांच्याशी चर्चा केल्यानुसार ही सांगलीची जागा यावेळेला काँग्रेस पक्षच लढत आणि बाळासाहेबांनी आम्हाला ह्या मतदारसंघात जास्तीत जास्त आगतीनं आम्ही काँग्रेसशी निवडून आणणार असं सर्व कार्यकर्त्यांनी त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीनं मतदारसंघातल्या सर्व गावांचा दौरा प्राथमिक दौरा हा ह्या वर्षी चोवीस सालात सुरुवात करायचं सा आम्ही ठरवलं त्या पद्धतीनं खानापूर तालुक्यातनं आम्ही आता तीन दिवस सुरुवात केलेली आहे पहिल्या दिवशी जिल्हा परिषदेचा नागेवाडी गट हा पूर्ण केला कालच्या दिवशी जिल्हा परिषदचा भाडोणी गट पूर्ण केला आणि आज लेंगरी गटात जवळजवळ निंबी गावं आम्ही आज पूर्ण केलेली आहेत आपला सोळा सध्या दौरा आहेच त्याच्या पुढच्या टप्प्यात आटपाडी तालुक्याचे जिल्हा परिषदेचे गट असं करत आम्ही सर्व ग्रामीण भागाने संपवणार आहे आणि मग शहराकडे विकास शहर खानापूर शहर शहराकडे वाढणार आहे एकंदरीत ह्या परिसरातील परिस्थिती पाहता लोकसभेचे सांगलीचे प्रतिनिधित्व करणारे खासदार हे लोकांपर्यंत लोकांच्या असलेल्या अपेक्षा आकांक्षा पूर्ण करण्यात पूर्णपणे अयशस्वी ठरलेले आहे असं जनसामान दिसून आलं लोकांनी आम्हा आमच्याशी बोलताना असं सांगितलं की तुम्ही आला जरी नसता तरी ह्या वेळेला पुन्हा भाजपच्या खासदारला निवडून आम्ही देणारच नव्हतो तुम्ही अनायशी आलेला आहे तुम्ही सगळे एकत्र दौरा करताय काँग्रेस पक्ष एक संघ आहे महाविकास आघाडी एक संघ आहे निश्चितच यावेळी बदल घडणार आहे त्यामुळे आम्हाला जनतेतनं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला हे खंत कार्यकर्त्यांनी दा, बोलून दाखवली हो की जेवढा संपर्क अपेक्षित आमच्याकडनंही होता तो आमच्याकडनं कदाचित झाला नसेल आणि निवडणुकीत पराभूत झालो म्हणून तुम्ही कमी आला असं न करण्यापेक्षा यावेळी तुम्ही निवडून येणारच आहे खासदार म्हणून तुमच्याकडनं अपेक्षा आहे की तुम्ही जास्तीत जास्त फिरावं आणि आमचा संपर्क साधावा आणि त्या पद्धतीनं आम्ही सगळ्या निर्णयच घेतलेला आहे की येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात जनतेपर्यंत जास्तीत जास्त पोहोचलं पाहिजे खूप प्रेम करणारे लोक आहेत वसंतदादांच्या कामाशी पन्नास साठ वर्षापूर्वी झालेल्या कामांची सुद्धा यादी लोक आज बोलून दाखवतात साहेब सुद्धा ह्या परिसरात घरटी पोहोचलेले आहेत मसंधा कुटुंबी असतील कदम साहेबांचं कुटुंबी असेल आमचे वडील प्रकाश बापू असतील प्रतिददा असतील ह्या परिसराचा कामाच्या बाबतीत भरपूर मदत केली दिसते आणि ते लोक बोलून दाखवतात निश्चितच हो येणाऱ्या काळात आम्हाला ह्या ठिकाणी चांगलं मताधिक्य मिळेल असं मला विश्वास वाटतो काँग्रेसनी अंतर्गत काही जागा ठरवल्या आहेत की एवढ्या किमान जागा आपण लढवायच्या त्या आकड्यावर दिल्लीत एकमत झालेलं आहे दोन किंवा तीन जागेवर अजूनही थोडंफार अस्तिकेचं आहे ह्या वेळेला उमेदवारी देत असताना निकष हा उमेदवार कुणाकड सगळ्यात चांगला आहे ह्याच्यावर निर्णय घ्यायचा ठरलेलं आहे त्यामुळे एखाद्या मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे चांगला उमेदवार असला तर ती जागा त्यांना सोडावी आणि एखाद्या जागेवर जर जा राष्ट्रवादीकडे तगडा उमेदवार असेल तर त्यांच्याकडे त्या आणि एका ठिकाणी काँग्रेसकडे उमेदवार चांगला असला तर ती सीट काँग्रेसला सोडावी आणि म्हणून गेल्या पाच वर्ष जे उमेदवार म्हणून किंवा भावी उमेदवार म्हणून लोकांपुढे दिसतात आणि सर्वेमध्ये त्या पद्धतीने ना त्यांचं नाव येते अशा लोकांची पक्षाच्या माध्यमातून इंडिया आघाडीच्या माध्यमातून चाचणी चालू आहे आणि त्यात ह्या ठिकाणी काँग्रेसच्याच लोकांची नावं आघाडीत च्या सभेमध्ये आलेली असल्यामुळे सांगलीची जागा तरी काँग्रेसलाच मिळेल कुठे कोल्हापूरच्या जागेबाबत थोडंफार कॉम्प्लिकेशन आहे तिथं शिवसेनेला थोडा पाठिंबा दिसतोय पण उमेदवाराच्या बाबतीत काँग्रेसच्या व्यक्तीची नावं जास्त येतात तर अशा एखाद्या दुसऱ्या सीटवर कुठेतरी बदल करायला मतभेद असू शकतील पण सांगलीबाबत पश्चिम बंगालचा एकमत आहे की सांगलीची जागाही काँग्रेसनी लागली आता निर्णय राहिला आहे वंचित आघाडीशी चर्चेशी तर वंचितनी ही जागा मागितली आहे असं आतापर्यंत काँग्रेस पक्षाकडनं आम्हाला उमेदवार म्हणून तर काय कळलं गेलं नाही वरच्या पातळीवर काय झालं तर माहीत नाही काँग्रेस ह्या बाबतीत ठाम आहे की ह्या वेळेला ही जागा काँग्रेसच लागणार आणि आपल्याकडे आमच्याकडे उमेदवार चांगला आहे असं काँग्रेसने पुढे सांगितलेलं आहे त्यामुळे त्याबाबत शंका वाटत नाही आणि काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी कामाला लागा असा आम्हाला आदेश दिला आहे आणि त्यामुळे आम्ही कामाला लागलो प्रश्न विचारला होता की वंचितचं जरा वेगळं धोरण दिसते आणि विशेष करून तुम्ही ज्या पक्षावर मागच्या निवडणूक लढवे स्वाभिमानी शेतकरी संघटनाचे महेश खराडे तर पैसे गोळ म्हणजे पैसे मिळायला लागले निवडणूक लढवायला असे ला ला। नेकार लागतात मी मागच्या अलायन्स मधले दोन पक्ष आताच बाजूला नाही का इंडिया अलायन्स मध्ये वंचित आहे ना, वंच ना स्वाभिमानी आहे इंडिया चे भाग पक्षांची संख्या जी आपण काढली तर त्यात ही दोन्ही पक्ष नाहीये मात्र ह्या दोन्ही पक्षांना आमच्या आघाडीवर घेण्याचा प्रयत्न सगळ्या आघाडीच्या इंडिया आघाडीच्या लोकांचा चाललेला आहे महाराष्ट्रात इंडिया अलायन्सची आधी महाविकास आघाडी आहे आणि ह्या महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेनाची वंचित बहुजन बरोबर आघाडी झालेली आहे त्यामुळे आम्ही ग्रहित धरतो की त्याच्यामुळे ती जागा ते आपल्या बरोबर इतर जागा वाटपित येतील स्वाभिमानी पक्षाचा जो विषय आहे स्वाभिमानी पक्ष ह्या वेळेला अजून आमच्या आघाडीत सामील नाही आहे आणि म्हणून त्यादृष्टीनं त्यांनी प्रत्येक ठिकाणी त्यांचा उमेदवार उभं करायचा प्रयत्न करणं स्वाभाविक आहे मी सुद्धा स्वाभिमानीतनं मागची निवडणूक लढली काँग्रेसचा उमेदवार म्हणून स्वाभिमानीचे चिन्हावर लढलो उमेदवार मी काँग्रेस पक्षाचा पक्ष पूर्णपणे माझ्या प्रचारात होता माझ्या प्रचारला कुमार शिंदे अशोकराव चव्हाण साहेब पण आले होते काँग्रेसचा उमेदवार म्हणून चालले चिन्ह मला स्वाभिमानीच होत तरी सुद्धा स्वाभिमानीच्या लोकांकडून वर्गणी की त्यावेळेला सुद्धा काही गोळा झालेल्या त्यामुळे त्या स्वाभिमानी ऊस शेतकऱ्यांसाठी लढत असल्याकडे त्यांच्या गोळा होत आणि त्यात काय वाईट वाटायचं कारण नाही आणि त्यांचा स्वतः पक्ष आहे तो त्यांनी कसा चालवावा तिथं कुठनं उमेदवार द्यावा हा त्यांचा विषय आहे मात्र त्यांनाहीच आघाडीत सभावून घ्यायचा प्रयत्न हा काँग्रेस पक्षाकडनं राष्ट्रवादीकडनं शिवसेनेकडनं चालू आहे मला वाटते ह्यावेळेस राजू शेट्टी साहेब हे भाजप बरोबर जाणार नाहीत आणि काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या विचाराबरोबर राहतील एक लढत अपेक्षित आहे परंतु या तिरंगी चौरंगी लढत होईल अशी शक्यता बोलून दाखवली जात आहे आता भाजपचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्याऐवजी कडेगावच्या पृथ्वीराज देशमुख त्यांचं नाव पुढे घेत आहे आणि त्याच वेळेला चंद्रकांत पाटील यांनाही वंचितच्या तिकीट मिळेल असेही बोलले जाते याचा परिणाम काय होईल हे तीच तीच खेळी प्रत्येक वेळी यशस्वी होत नसते त्यामुळे भाजपची खेळीच आहे जेव्हा त्यांना लक्षात येते की मतदार आपल्या विरोधात आहे त्यामुळे मताची विभागणी करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या वेग लोकांचा वापर करून घेतलेला आहे आता मागच्या वेळेला वंचितच्या माध्यमातनं भाजपच्याच व्यक्तीला उभं करून काही भाजपवर नाराज असलेला समाजाची मतं भाजपच्या विरोधी काँग्रेसकडे जाऊ नये ह्यासाठी व वंचितच्या माध्यमातून जी काँग्रेसच्या काही विचाराची लोकं आहेत ती वंचितकडे नेण्यासाठी त्यांनी मागच्या प्रयत्न केला आणि अशी निवडणुकीचं चित्र निर्माण करायचा प्रयत्न केला की खरी फाईट ही भाजप आणि वंचितमध्ये आहे आणि स्वाभिमानी किंवा काँग्रेसचा उमेदवार तीन चार नंबरला राहणार असं वातावरण केल्यामुळे काही लोक ही वंचितकडे मागच्या निवडणुकीत वळले तर चिन्ह नसताना काँग्रेस पक्षाचं सुद्धा आपण दोन नंबरलाच राहिलो दो। आणि भाजपची खरी फाईट ही विकास आघाडीशीच आहे हे आता मतदारांना कळलेलं आहे त्यामुळे आता लोक एकतर ह्या भाजपच्या अन्यायी सरकारच्या बाजूनं काही आमिषामुळे काही त्रासामुळे आहे किंवा विरोधात तरी आहे तिसरा उमेदवार जरी उभारला तरी खरी लढत ही आता भाजप विरुद्ध काँग्रेस म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडीच राहणार आहे इतर पक्षांनी जरी उमेदवार उभे केले तर त्यातनं खूप काही मोठं घडण्याचं कारण दिसत नाही मता देखील त्यांना किंवा मत सुद्धा कारण नाही लोकसभेला भाजप उमेदवार बदलायचा प्रयत्न करते चर्चा करते याचं कारणच असं आहे की दहा वर्ष निवडून दिलेले खासदार पूर्णपणे अपेक्षित ठरलेले आहेत जनतेतनं त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे तुम्ही कुठेही गेला तर हे खासदार पुन्हा निवडून येणार नाही हे भाजपलाही कळलेलं आहे आणि म्हणून भाजप उमेदवार बदलायचा विचार करते मात्र बदलून देण्यात सुद्धा त्यांच्याकडे एकही चांगला उमेदवार नसल्यामुळे ते आता सध्या लोकांचं काम करत असला तर तुम्ही खरं तर दगड उभं करून सुद्धा निवडून आणला पाहिजे प्रत्येक वेळी दुसऱ्या पक्षातनं माणूस आणतो करतो आम्ही तुला उभं करतो असं म्हणायचं कारण नाही की त्यांच्या का खासदारांनी केलेली कामं ही जनतेने पाहिलेली आहेत त्यात जनता असमाधानी आहे त्यामुळे त्यांचा जो काम न काम केल्याचा खापर आहे हा भाजप पक्षावर फुटणार आहे भाजप आता खूप मागे मागेल असं मला विश्वास वाटतो जाण्याबद्दल तुम्हाला असं वाटतं की काँग्रेस पक्षाचा शिवसंवाद आहे हे बघा खोटं बोललं जात नाही आणि मागच्या वेळेला थोडा त्रास होता आणि त्याची काही कारणं होती आणि म्हणून गेल्या पाच वर्षात आपण पाहिला असेल की आता कुठलीही काँग्रेसची योजना असेल किंवा कार्यक्रम असेल हा आम्ही प्रत्येक कार्यक्रम संयुक्तपणे घेतो एक तर सगळ्यात मोठा वाद कदाचित नेतृत्वाबद्दल होता तोच आपल्या सगळ्यांनी मिळून सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांची चर्चा करून भेटवला आहे आणि जिल्ह्यात आता काँग्रेस पक्ष एक संघपणे विश्वित कदम यांच्या नेतृत्वाखाली चालेल हा आपण निर्णय घेतला आहे राजकारणात जो असतो तो महत्वाकांक्षी ठेवणं हे स्वाभाविक आहे त्यामुळे आमच्या पक्षात आमच्या आमच्यात सुद्धा कोणत्या महत्वाकांक्षा दाखवू शकते मात्र ज्या वेळेला उमेदवारी फायनल होते सगळी तात त्याच्या मागे राहायचं असं आमच्या पक्षात ठरलेलं आहे एक कार्यक्रम ठरला तर तो, तो कुठे ठरला का ठरला हे विचार न करता ठरला आता तो यशस्वी करायचा आणि म्हणून बाळासाहेबांनी मागच्या वेळी सुद्धा वेळेस सिद्धरामय मुख्यमंत्री झाल्या झाल्यास पहिल्यांदा महाराष्ट्रात आले तो कार्यक्रम सुद्धा चांगली ठेवला कारण की फक्त एका मतदारसंघात सगळे कार्यक्रम व्हायला लागले तर इतर पक्ष कुठेतरी कमजोर होईल म्हणून जतला पण कार्यक्रम आम्ही ठेवले सांगलीत सुद्धा ठेवले ठेवली बलूच ठेवले आता तासगाव आणि खानापूर आटपाडी या ठिकाणी सुद्धा कार्यक्रम प्रयत्न आमच्या यात्रेत सुद्धा माझे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा अत्यंत मोठा खूप वर्षानंतर एवढा मोठा कार्यक्रम आमचा विट्यात झाला पूर्ण त्याचे ह्याचं मैदान आम्ही पूर्ण भरलं तर हा जो प्रयत्न आहे ह्या नेतृत्वाखाली हा एक सण काँग्रेस आहे दाखवण्यासाठी हे पा एखादा कार्यकर्ता तुला जवळीक जवळिक वैयक्तिक असू शकते पण पक्ष म्हणून वेळेत तुम्हाला एक संघ लढलेला दिसेल महाविकास आघाडी सुद्धा यावेळी तुम्हाला एक संघ लढलेली दिसेल तोच प्रश्न आहे की काँग्रेस एक संघ तुम्ही म्हणत असताना मित्रपक्ष जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा शिवसेना उद्धव ठाकरे त्यांच्याशी पण सुसंवाद आता हे बघा जिल्हा पातळीवर कुठे कुठे स्थानिक संघर्ष असतात आणि प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा अधिकार आहे त्यामुळे एखाद्या नगरपंचायतून राष्ट्रवादी सत्ता असेल आणि तिथं काँग्रेस विरोधात लढला असेल एखाद्या जिल्हा परिषदेला तिथं काँग्रेसचा व्यक्ती निवडून आला आणि त्यांनी राष्ट्रवादीच्या माणसाला पाडला असेल त्यामुळे गाव पातळीवर थोडं संघर्ष असणं हे स्वाभाविक आहे मात्र वरूनच आता सर्व नेत्यांना आदेश आलेले आहेत की ही निवडणूक एकत्र लढायची आणि त्यामुळं वर्ण मिटिंग जसे होत जातील तर राज्य पातळीवर झालेले लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल की जिल्ह्यात एक महाविकास आघाडी म्हणजे अलायन्सची बैठक होईल ती इंडिया अलायन्सची बैठक झाल्यावर काही इंडिया अलायन्सचे का मेंबर नसलेले लोक त्यात सामील होतील जे स्थानिक काही गट संघटना आहेत त्यानंतर तालुकावर त्या मिटिंग होतील आणि त्यानंतर ते मतदारसंघ आपल्याला बघायला मिळतं आत्ता आम्ही फिरत असताना त्यांची आमची आघाडी जरी असते आज हा प्रचार दवा नाहीये हा संपर्क तव आहे आता उमेदवारी फाइनल झाल्यावर एकत्र आम्ही फिरूच कदाचित त्याच्या आधी इंडिया अलायन्सची सांगलीत भेट झाली तर इंडिया अलायन्स ची सदस्य म्हणून लोकसभा दुष्न सुद्धा आम्ही एकदाच तुम्हाला पुढच्या महिन्यात फिरताना दिसतो आपल्या दौऱ्याबद्दल काँग्रेसच्याच लोकांकडून आम्हाला विश्वासात घेतलं नाही याची तक्रार समोर खानापूर तालुक्यात स्पेशली गेल्या दोन दिवसापासून तर याबद्दल आपलं काय मत नाही आता मला आश्चर्य वाटतंय असं तुम्हाला कोण सांगितलं असेल तर तसं नाहीये नाही आहे प्रत्येकाला बघा कसं असते आता प्रत्येक जन अचानक उपलब्ध होईल असं शक्यता नाही आता हा उमेदवाराचा दौरा आहे संपर्काचा हा काय पक्षाचा असा दौरा नाही पक्षाच्या उमेदवारच आहे पण हा जरा अचानक ठरला कमी वेळेत ठरला आहे आणि पुढच्या बैठकीत तुम्हाला सगळे दिसतील पण सगळ्यांना सोबत घेऊन छोटी निर्णय आम्ही कुठलाही दौरा करताना आम्ही जिल्ह्याच्या नेत्यांनाच विचारणार आमच्या परिषदेचे नेते बाळासाहेब आहेत बाळासाहेबांना विचारून दौरा काढलेला आहे बाळासाहेबांनी सगळ्यांना सांगितलेलं एक की सगळं दौरा काढला पाहिजे आता कुणाचा प्रभाव क्षेत्राप्रमाणे प्रत्येक जण येत असते त्यामुळे कोण उपलब्ध नसेल तर पुढच्या बैठकीत येतील पण पक्ष म्हणून लागणार ऑफर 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 अहो कसली ऑफर म्हणून काय विचारता एक ऑफर असेल तर सांगता येईल ना पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्स ऑफर्स सुरू आहेत बाय वन गेट वन फ्री मध्ये नेक्सस कंपनीचे स्नॅक्स हाईड अँड सिक बिस्किट फिल्स कोकम सरबत एक लिटरचा कॅन वेफर बिस्किट गणेश उडीद पापड खजूर पॅक टॉयलेट क्लीनर विक्रम लॉयन चहा एक बकेट फ्री सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक बकेट फ्री स्पार्क्स ऑल व्हरायटीज वरती पंधरा टक्के ऑफ फ्लोर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ कंपन्यांचे प्रोडक्ट्स एमआरपी पेक्षा कमी किमतीमध्ये पाच हजार रुपयांच्या खरेदीवर हॉट अँड कोल्ड वॉटर जार फ्री समृद्धी फॅमिली मार्ट सूर्या मॉल विटा जिओ मराठी ते धडक